पैकी आपल्याला शिवसेना आणि भाजपच्या आघाडीला यश मिळताना दिसतंय.
खरं आहे, त्यामुळे हे आताचे कल आहेत, आताचे आघाडी आघाडी किंवा आकडेवारी जसं भारतीने सांगितलं, ठाण्यामध्ये भाजप दहा, मुंबईचा खरा
अहिल्यानगरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मुसंडी पाहायला मिळते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तेरा उमेदवार अहिल्यानगरमध्ये विजयी झालेत. पण या सगळ्यामध्ये एबीपी माझाच्या प्रेक्षकांना आपण जे सातत्यानं सांगतोय ती गोष्ट महत्वाची आहे. संभाजीनगरमध्ये भाजप अठरा जागांवरती विजयी झाला. या अपडेट नंतर एक महत्वाची अपडेट, मुंबईचा खरा निकाल, मुंबईचा अचूक निकाल, मुंबईचा परफेक्ट निकाल हा तुम्ही फक्त एबीपी माझावरती पाहताय. तुम्हाला असं वाटत असेल की इतकं संथ गतीनं आकडे पुढे का सरकतात, कारण मुंबईची मतमोजणीच टप्प्याटप्प्यानं होतीये. मुंबईचे सगळे ईव्हीएम मशीन एका वेळेला उघडले गेलेले नाही आहेत. दोनशे सत्तावीस जागात मुंबई महानगरपालिकेत टप्प्याटप्प्यानं मतमोजणी होणार आहे. पंच्याऐंशी जागांचे खरे अचूक निकाल, अचूक कल एबीपी माझावरती तुम्हाला दिसत आहेत. आणखी एक मुद्दा, जे इतर चॅनेल्सवरती आकडे दाखवले जात आहेत ते आकडे अर्थातच जास्त आहेत. जर जर अश्विन मतमोजणीच पंच्याऐंशी जागांची सुरू आहे तर कल त्यापेक्षा अधिक आकड्यांचे कसे असू शकतात, हाच खरा प्रश्न आहे. त्यामुळे एबीपी माझावरती सगळ्यात परफेक्ट, सगळ्यात अचूक, सर्वात वेगवान निकाल आपण पाहू शकतो. काही अपडेट आपण प्रेक्षकांना सांगूया.
कल्याण डोंबिवली मनसेने पहिला विजय, जसं आपण मगाशी सांगितलेलं होतं, प्रल्हाद म्हात्रे जिंकलेले होते मनसेचे, ज्यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये अकाउंट ओपन केलंय मनसेचं. अन्य ठिकाणचे अपडेट देखील येत आहेत. मीरा भाईंदरमध्ये भाजपचे आठ उमेदवार विजयी झाले.
अश्विन, तेजस्वी घोसाळकर बोलतात.
चलो आ जाओ आ जाओ आ जाओ.
तेजस्वी घोसाळकर यांनी विजय मिळवलेला आहे. भिवंडीमध्ये प्रभाग क्रमांक तेरा मध्ये शिंदेच्या शिवसेनेचे चारही उमेदवार विजयी झाले. हे त्यांचं पॅनल असणार आहे, कारण यावेळेला प्रभाग पद्धती मुंबई वगळता इतर सर्व महानगरपालिकांमध्ये होती. तेजस्वी घोसाळकरांची प्रतिक्रिया आपण मगाशी बघितली. तेजस्वी घोसाळकर, अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येनंतर एक सहानुभूतीची मोठी लाट त्यांच्या पाठीशी आपण पाहिली. त्यांचं स्वतःचं सुद्धा काम अर्थात त्यांच्या वॉर्डामध्ये होतं. त्या शिवसेनेच्या खरं तर पहिल्या उमेदवार नगरसेविका, पण त्यानंतर त्या भाजपमध्ये आल्या आणि भाजपमधनं प्रभाग क्रमांक दोन मधनं त्यांना तिकीट मिळालं आणि दोन मधनं त्या विजयी झालेल्या आहेत. मुंबईचा खरा निकाल, खरा कल फक्त एबीपी माझावरती आपण पाहतोय. आणि पुन्हा एकदा बहुतेक तेजस्वी घोसाळकर यांची प्रतिक्रिया ती आपण जाणून घेऊया. तेजस्वी घोसाळकरांची प्रतिक्रिया,
बालेकिल्ला होता.
ही प्रतिक्रिया अर्थात आपण पुन्हा बघणार आहोत. अहिल्यानगरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तेरा उमेदवार विजयी झाले आहेत. ठाण्यामध्ये प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये शिंदेच्या शिवसेनेचे चारही उमेदवार विजयी होतानाचं चित्र आपण पाहतोय. खऱ्या फाईट ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात.
आपला काही मोठा विजय, दहा हजार पेक्षा जास्त मतांनी विजय.
काय सांगाल, किती आनंद होतो?
खूप खूप जास्त आनंद होत आहे आणि बालेकिल्ला होता आहे आणि तो असाच राहणार आणि ह्याच्यापेक्षाही ह्याच्या पुढे कोण उभं राहील अपोजिशनला ते विचार करून उभं राहतील.
भाजपचा बालेकिल्ला आहे.
अर्धी मतं प- विरोधी उमेदवाराला घेता आली नाही. दहा हजारहून अधिक मतांनी तुमचा विजय झालाय. भाजपच्या पहिल्या विजयी उमेदवार आहात तुम्ही.
बरोबर, कारण आम्ही कधी टीका केली नाही कुणावरती, आम्ही फक्त विकासाच्या कामावरती बोललो आणि त्यामुळे विकासाच्या कामावरतीच आम्हाला वोटिंग मिळालेली आहे.
श्रेय कोणाचं आहे? तुम्ही अ, सुरुवातीला प्रचारात तुमच्यावर टीका केलेली, फोटो वापरू नका असं देखील सांगितलेले आहात.
भारतीय जनता पार्टीचे. त्याचं उत्तर हेच आहे ना, त्याचं उत्तर मिळालं.
श्रेय.
नाही, सर्टिफिकेट मिळत होते, सर्टिफिकेट मिळते.
सर्टिफिकेट घेऊ दे.
विजय आणि मानखुर्द मधनं भाजपचे नवनाथ बन हे सुद्धा विजयी झालेले आहेत. भाजपचे नवनाथ बन विजयी. प्रभाग क्रमांक एकशे ब्याऐंशी मधनं ठाकरेंच्या शिवसेनेचे मिलिंद वैद्य विजयी झालेले आहेत. नवनाथ आपला जुना सहकारी सुद्धा आहे, त्यामुळे अर्थातच नवनाथची बातमी आपण पुन्हा एकदा सांगूया. प्रभाग क्रमांक एकशे पस्तीस मधनं नवनाथ बन यांनी विजय मिळवलेला आहे. नवनाथ सध्या भाजपचा प्रचार माध्यम प्रमुख सुद्धा आहे आणि नवनाथचा विजय, त्याच्या विजयाचे सेलिब्रेशनची दृश्य आपण पाहतोय.
माध्यम प्रमुख.
ठाण्यात काय होतंय, भिवंडीमध्ये काय होतंय, मुंबईचं चित्र हे बदलतं आहे. मुंबईमध्ये भाजप एकूण पस्तीस जागांवरती आघाडीवर आहे. ठाण्याच्या प्रभाग क्रमांक एकोणीस मधनं शिंदेच्या शिवसेनेचे चार उमेदवार विजयी झाले आहेत. सोलापुरातनं भाजपचे सोळा उमेदवार विजयी झाले आहेत. आतापर्यंत सोलापुरात बावीस जागांवरती भाजपनं आघाडी घेतलेली होती.